नमस्कार मित्रांनो, आपल्या कृषिगौरव या चॅनलवर तुमचं सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका.
पुढील म्हैस पाहताय मित्र आपण एकदा.
हे पहा मित्रांनो, म्हैस बघू शकता तुम्ही. भाऊ, तुमचं नाव काय हो?
माझं नाव अनिल सखाराम भोई, राहणार शिंदाड.
शिंदाडची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एकदम टॉप क्वालिटीचे म्हैस आहे.
किती दिवसाची, काय विचार, किती वेळा आहे तुझी
किती जायपाची मित्रांनो म्हैस?
म्हैशी? आता तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे मित्रांनो.
10 लिटरची बोली मित्रा.
10 लिटरची बोली मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तिसऱ्या जायप्याची म्हैस आहे.
प्युअर जाफर मित्रा हो, पाहू शकता तुम्ही, मागून बी पाहून घ्या. आणि मोठ्या मापाची म्हैशी.
जाफर जातीची म्हैस आहे मित्रांनो. मोठ्या मापाची म्हैस आहे एकदम. हे बघा, 8-15 दिवस घेईन मित्रांनो. 8-15 दिवसाची कच्ची आहे, बघू शकता तुम्ही.
कोणाला घ्यायची असेल तर
कोणाचे घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा, किंमत फोनवर कळवली जाईल. भाऊ, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा हो.
मोबाईल नंबर 9322914799.
फिरावर दिला.